पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर देशामध्ये संतापाची लाट उसळली. पण अशातच महाराष्ट्रात एक असं गाव आहे, ते गेल्या महिन्यापासून त्या गावातील लोक आपला जीव मुठीत घेऊन जगत होते. त्याचं कारण आहे 450 किलो वजनाचा 4.5 फूट लांब जिवंत एका बॉम्बमुळं. अहिल्यानगरमधील राहुरी तालुक्यातील वरवंडी गावच्या परिसरामध्ये 24 मार्चला जेट विमानातून हा बॉम्ब पडला. त्याबाबत गावकऱ्यांनी प्रशासनाला कळवलं होतं. त्यानुसार हा जिवंत बॉम्ब लगेच हटवणं अपेक्षित होतं, मात्र तसं काही झालं नाही. तब्बल सव्वा महिन्यानंतर 1 मेला हा बॉम्ब निकामी करून घटनास्थळावरून हलवण्यात आला. पण हा धोकादायक जिवंत बॉम्ब या गावात असूनही सरकार आणि लष्कराकडून कारवाई का झाली नाही, तसेच याचा स्फोट झाला असता तर काय झालं असतं, याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. 24 मार्च रोजी दुपारच्या सुमारास एका फायटर जेट विमानातून वरवंडी गावच्या परिसरामध्ये एक जिवंत बॉम्ब पडला. त्यावेळी सगळ्या गावात मोठा आवाज होऊन हादरासुद्धा बसला होता. गावात भीतीचं वातावरण तयार झालं. हा मोठा आवाज होण्याच्या आधी गावकऱ्यांनी एक विमान प्रचंड वेगानं जाताना बघितलं होतं. त्यामुळे सगळ्यांनी जिथून आवाज आला त्या दिशेने धाव घेतली तर जमिनीवरती एक मोठा खड्डा पडला होता. लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. त्या बाजूला कोणी फिरकलंच नाही. पण या सगळ्यात गावातल्या काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन मात्र फुटल्या होत्या. मात्र तो जिवंत बॉम्ब जिथे पडला ते क्षेत्र वरवंडी गावातल्या राजेंद्र ढगे या शेतकऱ्यांचं होतं. धामोरी या गावात उन्हाळ्यात पिण्यासाठी व शेतीसाठी पाणी राहत नाही, म्हणून धामोरीच्या शेतकऱ्यांनी वरवंडी ते धामोरी 11 किलोमीटर मुळा धरणातून पाईपलाईन नेली होती. मात्र ती पाईपलाईन फुटल्यानं शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी अडचण झाली. मग 28 मार्चला या शेतकऱ्यांनी पाईपलाईन दुरुस्तीचं काम हाती घेतलं. त्यासाठी फुटलेल्या पाईपची दुरुस्ती करायला JCBच्या मदतीने जमिनीखाली सुमारे 6 फूट खोल खड्डा खोदला. या खड्ड्यातलं पाणी काढलं. त्यावेळी लोकांना 7 फुटावरती बॉम्बचं एक टोक दिसलं. त्यांनी लगेच काम थांबवलं आणि गावातील तलाठी यांना याची माहिती दिली. गावात आलेला मोठा आवाज हा बॉम्बचा होता हे सगळं गावाला वाऱ्यासारखं कळलं. गावात भीतीची एक लाट पसरली. आता तलाठी असलेले बेल्लेकर हे माजी सैनिक होते, त्यामुळे त्यांना हा बॉम्ब असून या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं. त्यांनी लगेच अहिल्यानगरचे के के रेंजचे सुभेदार जतीन मॅन यांना बॉम्बबद्दल कळवलं. बॉम्ब सापडल्याची माहिती मिळाल्यानंतर भारतीय सैन्य दल आणि वायुसेनेच्या 2 पथकांनी 28 मार्चला घटनास्थळी धाव घेतली. त्यात वायुसेनेचे विंग कमांडर अभिमन्यू यांच्यासह 10 जणांचं पथक सहभागी होतं. या पथकातले जवान खड्ड्यात उतरले. त्यांनी बॉम्बची पाहणी केली. बॉम्बच्या निर्मितीचं वर्ष, लॉट नंबरची माहिती मिळवली. पण मंडळी, विशेष गोष्ट म्हणजे जेव्हा तो बॉम्ब विमानातून पडल्यानंतर बॉम्बची पिन निघाली नव्हती, तो तसाच खाली जिवंत पडलेला होता. हे तपासणीसाठी आलेल्या सैन्य दलाच्या दोन्ही पथकांनी तो दिल्लीवरून जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत तो तसाच जिवंत ठेवला.
जाताना या दोन्ही पथकांनी गावकऱ्यांना बॉम्बच्या परिसरामध्ये सुरक्षेच्या कारणास्तव फिरकू नका अशा सूचना दिल्या. त्यानंतर परिसरामध्ये बॉम्बच्या दहशतीचं वातावरण पसरलं होतं. त्यानंतर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सैन्यदलाच्या अहिल्यानगरमधील हेडक्वार्टर्सला लेखी पत्र देऊन बॉम्ब काढण्याची विनंती केली. त्यावर त्यांना दिल्लीतून परवानगी मिळण्याची वाट पाहावी लागेल असं सांगण्यात आलं. मात्र त्यानंतरही काहीच कारवाई झाली नाही. पण तोपर्यंत या बॉम्बची चर्चा सगळ्या राज्याला व्हायला लागली होती. तलाठी ज्ञानेश्वर बेल्लेकर यांनी सांगितले की जेट फायटर विमानातून हा बॉम्ब पडला होता. तो 4 फूट लांबीचा आणि राजनाच्या आकाराचा होता. मला माहिती मिळाल्यानंतर त्याबाबत मी जिल्हा प्रशासनासह के के रेंजमधल्या सुभेदारांनाही माहिती देण्यात आली. मात्र अहिल्यानगरच्या हेडक्वार्टर्सला दिल्लीतून आदेशाची वाट बघावी लागली. पण मंडळी, 28 मार्च नंतर इथं कोणत्याही अधिकाऱ्याने पुन्हा भेट दिली नाही. त्यामुळे हा बॉम्ब बेवारस पडल्याचीही टीका झाली. पण 1 मेला हा बॉम्ब इथून हटवण्यात आला. बॉम्ब निकामी करणारं पथक घटनास्थळी दाखल झालं. या पथकानं जेसीबीच्या साहाय्यानं 7 फूट खड्ड्यातलं जिवंत बॉम्ब बाहेर काढला, तो डिफ्यूज केला. दरम्यान घटनास्थळी बॉम्ब पाहण्यासाठी गर्दी होऊ नये म्हणून पोलिसांनी मोठा बंदोबस्तही तैनात केला होता. या पथकानं सुरक्षेच्या कारणास्तव जवळपास 1 किलोमीटरचा परिसर निर्मनुष्य केला होता. हा बॉम्ब बाहेर काढल्यानंतर त्याला अहिल्यानगरच्या के के रेंजमध्ये नेण्यात आलं. आता हा बॉम्ब के के रेंजमध्ये स्फोट करण्यात येणार असल्याचं लष्कराकडून सांगण्यात आलंय. बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकानं बॉम्बचे मोजमाप केलं. सदर बॉम्ब 4.5 फूट लांब, 4 फूट व्यास, 453 किलो वजनाचा आहे. बॉम्बची पिन निघाली नाही, त्यामुळे बॉम्ब फुटला नाही. अन्यथा 1 किलोमीटर परिघातील क्षेत्र उद्ध्वस्त झाले असते. 3 ते 4 किलोमीटरपर्यंत भूकंप सदृश हादरे बसले असते. मोठी जीवित व वित्तहानी झाली असती, अशी माहिती सैन्यदलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. मंडळी, विशेष म्हणजे बॉम्ब पडला त्या ठिकाणापासून 500 मीटरवरच नागरी वस्त्या आहेत, तर 3 ते 4 किलोमीटरपर्यंत मुळा धरणाची भिंत आहे. बॉम्ब फुटला असता तर त्या धरणालाही धक्का बसला असता व नागरी वस्तीतील लोकांनाही आपला जीव गमावा लागला असता. बॉम्ब पडल्यानंतर लष्कराकडून लवकरात लवकर हालचाली का करण्यात आल्या नाही व जिवंत बॉम्ब कुठलीही सुरक्षा व्यवस्था न ठेवता बेवारस इतक्या दिवस कसा काय ठेवला, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. आणि या सगळ्यात आसपासच्या गावामध्ये एकच चर्चा आहे, बॉम्बची पिन निघाली असती तर. या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण हा व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच पाहत असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.